Uran हत्याकांडातील आरोपी दाऊद शेखला पनवेल सत्र न्यायालयात हजर करण्यात आलंय. त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. यशश्री शिंदे खून प्रकरणाबाबत भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे म्हणाले की, हा मुद्दा केवळ दाऊदवरच थांबणार नाही. आमच्याकडे प्रत्येकाची नावे आहेत आणि आम्ही ते पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. समाजाची ताकद बळवाला तिथे आणण्याची जबाबदारी एवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर केले ना, त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने हातात घेणारे लोक नाही होत, पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोहोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या भडव्यांना जिवंत न ठेवण्याचं आपण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलं. आपल्याला मी एवढंच निमित्त विनंती करेन, पोलीस ते आपलं काम करायचे ते करतीलच, पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे. ही ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, तिकडला एक आपण
बांधकामं यांची उलटून लावली पाहिजे.
सगळी माहिती दिली आहे. एक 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 लक्ष ठेवू, एक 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 लक्ष ठेवून नाही केलं तर मी त्यांना सांगितलं, मी काय पुढे विनवण्या करत बसून डायरेक्ट मोहल्ल्यांमध्ये घुसणार सांगितलं. सगळी माहिती यांच्याकडे द्या. जिथे जिथे लोकेशन आहे त्याप्रमाणे कारवाई करायला लावू. सरकार आपलं आहे, देवेंद्रजी बसले आहेत गृहमंत्री म्हणून, पूर्ण आपला माणूस, हक्काचा माणूस बसलाय म्हणून काही चिंता करू नका.
तर शेती गेली आमची मराठी लोकांची आणि येऊन बसले ते लोक धंदा करायला.
गप्प बसणारे आमदार नाहीये, गृहमंत्री साहेब आमचे आहेत, उगाच त्यांची बदनामी होते. या सगळ्या गोष्टी तुम्ही जे जे आहे सिरियसली घ्या. ही सगळी जो आता त्याला आणायला जाणार, हे सगळ्या गोष्टी त्याला टोकाचं, तिथे प्रत्येकाच्या मनात होतं त्याला फाशी द्या. तुम्ही कडक केस करा केंद्र आणि राज्य.